नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता सुभेदारांच्या घरामध्ये दिवाळी पाडव्याचं सेलिब्रेशन सुरू असतं. तर सगळ्यात आधी कल्पना प्रतापला ओवाळते, तर प्रताप तिला छानसे असे कानातले गिफ्ट करतो. आता ते पाहून सगळेच खूप खुश असतात. पण तेवढ्यातच तन्वीच्या फोनवर एका अननोन नंबरवरनं लिंक येते. आता ती लिंक ओपन करणार तेवढ्यातच आता पूर्णा आजी बोलते की सायली, तू आता अर्जुनला ओवाळून घे. पण तन्वीमध्येच त्यांना थांबवत बोलते की एक मिनिट, सगळ्यात आधी मी आता अश्विनला ओवाळणार आहे. अश्विन येतोच ना? आता खरं तर तन्वीचं असं बोलणं ऐकल्यानंतर सगळेच थोडेसे नाराज झालेले असतात. तर ही मैनावती सदाशिवला बोलत असते, काय पोरगी आहे ही, हिच्या घरच्यांनी हिच्यावर काही संस्कार वगैरे केलेत की नाही? तर तन्वी आता कल्पनाच्या हातातून ते पूजेचं ताट जे असते ते जवळजवळ हिसकावूनच घेते आणि आता अश्विनला ती ओवाळत असते. पण खरं तर तिला हेही माहीत नसतं की ओवाळतात कसं, उगाचच आपलं काहीतरी ओवाळण्याचं नाटक वगैरे ती करत असते. आणि ओवाळून झाल्यानंतर ते त्याला पेढा भरवते आणि अश्विनने तिच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं. तर ती इशाऱ्यानेच त्याला खुणवते की माझं गिफ्ट कुठे आहे. त्यानंतर अश्विन तिला तिचं गिफ्ट ओपन करून दाखवतो. तर त्याने तिच्यासाठी खूप छान असा सोन्याचा हार आणलेला असतो. आता हा सोन्याचा हार पाहिल्यानंतर मात्र तन्वी फार खुश होते. त्याच्या हातातनं ती हिसकावूनच घेते तो हार आणि गळ्याला लावत बोलत असते की वा, सोन्याचा हार आणलायस तू आपल्या पहिल्याच पाडव्यासाठी, किती छान, की मला असाच हार हवा होता वगैरे असं तिचं नाटक सुरू असतं. तर मैनावती आणि सदाशिव हे पाहिल्यानंतर मात्र एकमेकांकडे पाहत असतात आणि या हारावरही डल्ला मारायचा आता त्यांचा प्लॅन असतो. तर आता तन्वीचं ओवाळून झाल्यानंतर पूर्णा आजी सायलीला सांगते अर्जुनला ओवाळायला. पण खरं तर अर्जुनने सायलीसाठी काहीच गिफ्ट आणलेलं नसतं आणि अश्विनने आता तन्वीला सोन्याचा हार दिलाय म्हटल्यावर त्यालाही फार अपराध्यासारखं वाटत असतं. तर सायली आता अर्जुनला ओवाळते आणि ओवाळून झाल्यानंतर ती हात पुढे करते व बोलते की कुठे आहे माझं गिफ्ट? आता मात्र अर्जुनला फार ओशाळल्यासारखं वाटत असतं. तो त्याचे कान पकडतो आणि मानेने सांगतो की मी गिफ्ट वगैरे काही आणलेलं नाही आहे. पण सायली मात्र थोडीसुद्धा नाराज होत नाही. ती लगेच हसतच बोलते की अय्या, किती छान मंगळसूत्र आहे हे, किती नाजूक डिझाईन आहे, मला अगदी असंच मंगळसूत्र हवं होतं, किती छान आहे ना, तुमच्याच हातांनी आता मला मंगळसूत्र घाला ना. आता खरं तर तिचं असं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन थोडासा गोंधळूनच जातो.
पण आणि घरातले सुद्धा त्यांच्याकडे पाहून खुश होतात की सायलीचा हजरजबाबीपणा पाहिल्यामुळे तेही फार खुश झालेले असतात. तर अर्जुनलाही त्याची चूक लक्षात येते व तोही आता ते मंगळसूत्र जसं काय सायलीच्या गळ्यामध्ये घालतोय असं नाटक करत असतो. आता सायली त्याला सांगते की अहो घाला ना मंगळसूत्र. त्यावर अर्जुनही जसं काय तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतोय असं नाटक करतो. आता त्या दोघांकडे पाहून सर्वजण खूप खुश असतात आणि सायली त्याला विचारते की आधीपेक्षा छान दिसतेय ना मी अजून, तुम्ही मंगळसूत्र घातल्यामुळे. तर पूर्णाजी देखील सांगते की हो सायली, तू खूप सुंदर दिसतेत. आणि प्रतापही सांगतो की अर्जुनने तुझ्यासाठी जे मंगळसूत्र आणलं आहे ना त्यामध्ये तू खूप छान दिसतीयस वगैरे. आणि त्यावर कल्पना देखील बोलते की हो, असा दागिना तर प्रत्येक महिलेकडे असायलाच हवा आहे. खरं तर आता हे सगळं ऐकल्यानंतर तन्वी फार जास्त चिडलेली असते व ती चिडूनच बोलते की हे काय नाटक लावलं आहे तुम्ही, नसलेल्या दागिन्याचं काय कौतुक करताय, तुम्ही सगळे मला खिजवताय ना, अश्विनने माझ्यासाठी सोन्याचा हार आणलाय आणि अर्जुनने तर काहीच नाही आणलंय म्हणून. त्यावर सायली तिला बोलते की अगं आनंद तो मानणाऱ्यामध्ये असतो, तुझं आता ओवाळून झालं असेल तर तू इथून गेलीस तरी चालेल. मग तन्वी आणि अश्विन दोघीही रागारागातच तिथे निघून जातात. तर आता इकडे या हॅकरने तन्वीला ती लिंक पाठवलेली असते, पण तन्वीने मात्र काही ओवाळण्याच्या नादात अजून त्या लिंकवर क्लिकच केलेलं नसतं. त्यामुळे त्याला तन्वीचा फोनचा असेस काही भेटत नाही आणि त्याला तो व्हिडिओही डिलीट करता येत नाही. त्यामुळे आता हा नागराज आणि महिपत दोघेही चिंतेत पडलेले असतात. तर महिपत त्याला विचारत असतो की तिने जर त्या लिंकवर क्लिकच नाही केलं तर मग दुसरा काही मार्ग आहे का आपल्याला तो व्हिडिओ डिलीट करता येईल वगैरे. त्यावर तो हॅकर सांगत असतो की दुसरा तर काहीच मार्ग नाही आहे, पण एक होऊ शकतं, आपल्याला जर तिचा फोन मिळाला तर तिच्या फोनमधनं मी सर्व काही माहिती काढू शकतो, तिने तो व्हिडिओ कुठे कुठे सेव्ह करून ठेवला आहे किंवा कोणाला सेंड केला आहे वगैरे, आणि मग मी सगळ्या ठिकाणावरून तो व्हिडिओ एकदाच डिलीट वगैरे करून टाकू शकतो. त्यावर आता महिपत नागराजला बोलत असतो की नागराज, नागराज शेठ, तुमच्या लक्षात येतं आहे ना? त्यावर नागराजही बोलतो की हो, काहीही झालं तरी प्रियाचा फोन आता मिळवायलाच हवा आहे. तर इकडे सुभेदारांकडे आता सर्वजण मस्त गप्पा मारत बसलेले असतात आणि तेवढ्यातच प्रतिमा आणि रविराज दोघेही तिथे येतात. तर प्रतिमा आल्या आल्याच पूर्ण आजीला मिठी मारते आणि सर्वजण खूप खुश असतात आता प्रतिमा आणि रविराज आल्यामुळे आणि त्यांच्या गप्पा सुरू असतात. तर प्रताप बोलतो की आता तुम्ही दोघे आलात ना तर आत्ता कुठे दिवाळी सुरू झाल्यासारखी वाटतीये. त्यावर रविराज बोलतो की नाही, पूर्णा आई जेव्हा आल्या आहेत ना तेव्हापासून आता आपली दिवाळी सुरू झाली आहे वगैरे असं मस्त त्यांचं बोलणं सुरू असतं. त्यावर कल्पना प्रतिमाला विचारते की प्रतिमा, तुला आठवतंय का आपण पूर्वी सगळे एकत्र किती छान दिवाळी साजरी करायचो? पण प्रतिमाला मात्र काही एक आठवत नसतं. त्यावर रविराज सर्वांना सांगतो की आता डॉक्टर श्रद्धाच्या गोळ्यांचा खूप छान इफेक्ट मिळतोय आणि प्रतिमाला खूप साऱ्या गोष्टी आठवत आहेत वगैरे. त्या तितक्यातच अस्मिता लगेच बोलते, हो ना, आणि आता गोळ्यासुद्धा बदलल्या जात नसतील ना. तितक्या अश्विन मात्र आता हे ऐकल्यावर चिडतो व बोलतो की हे सगळं आत्ता बोलायलाच हवं आहे का? त्यावर तन्वी त्याला समजावते की अश्विन जाऊ देत ना, शांत राहा. तर आता सर्वजण मस्त आता गेम खेळायचं वगैरे नियोजन करत असतात व जुन्या आधी आपण कशी दिवाळी साजरी करायचो, आपण असे रात्रभर गेम वगैरे खेळत बसायचो दिवाळीला, हे सगळ्या जुन्या गप्पा त्यांच्या चाललेल्या असतात. आणि या दिवाळीला सुद्धा आता सर्वजण मिळून गेम खेळायचं ठरवतात. पण प्रताप बोलतो की आता हे गेम वगैरे नको खेळायला. त्यावर अस्मिता सांगते की सगळं काही नियोजन झालेलं आहे आणि हा प्लॅन माझा नाही तर पूर्ण आजीचा आहे म्हणून. तर त्यानंतर मात्र आता मायलेकींच्या जोड्या करून गेम खेळायचं ठरतं आणि पूर्ण आजी आता सगळ्यांकडे भरपूर सारे कपड्यांचा ढीग आणून ठेवलेला असतो आणि सगळ्यांना सांगते की तुम्हाला या कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत आणि काहीतरी एक इंद्रधनुष्याचे रंग जे असतात ते ती एका शॉर्ट फॉर्ममध्ये वगैरे सगळ्यांना सांगते आणि पूर्ण आजी अंपायर असते. तर अर्जुनला काही तो गेम कळत नाही आणि अर्जुन आजीला विचारतो तर आजी त्यालाही सांगते की नक्की काय गेम खेळायचा आहे ते. आणि सगळ्यांचा टाईम सुरू झाल्यानंतर आता सर्वजण घाईघाई मस्त कपड्यांच्या घड्या वगैरे करून ठेवत असतात. तेवढ्यातच सायलीच्या आणि प्रतिमाच्या देखील लक्षात येतं की पूर्ण आजीने नक्की काय गेम सांगितलेला आहे ते, कपड्यांच्या घड्या कशा पद्धतीने लावायच्या आहेत, ठेवायच्या आहेत, हे फक्त या दोघींच्याच लक्षात येतं. आणि टाईम संपल्यानंतर मात्र पाहते तर सगळ्यात आधी तन्वीने घड्या करून ठेवलेल्या असतात. तर आता तन्वी बोलते की मी सगळ्यात आधी घड्या करून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे मीच जिंकली आहे. तर पूर्णाजी तिला सांगते, तुला खेळच नीट समजलेला नाही आहे. मी काय सांगितलं होतं की ज्याला हा गेम समजेल त्याप्रमाणे जो हा गेम खेळेल तोच विजेता असेल. आणि मी जे सांगितलं होतं ते खरं तर इंद्रधनुष्याचे 7 रंग आहेत आणि त्या रंगांप्रमाणे तुम्हाला कपड्यांच्या घड्या व्यवस्थित करून कपडे ठेवायचे होते. आणि हे मात्र फक्त सायलीला आणि प्रतिमालाच ओळखता आलेलं आहे. आता हे पाहिल्यानंतर खरं तर अर्जुन आणि बाकी सर्वजण खूप खुश असतात.
तन्वी मात्र हे ऐकल्यावर नाराज झालेली असते. तर अर्जुनच्याही लक्षात येतं की तन्वी आणि मैनावती मधलं साम्य आणि सायली आणि प्रतिमामधलं साम्य, त्यामुळे या राऊंडच्या विजेत्या ज्या असतात त्या सायली आणि प्रतिमा या दोघी असतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की हा खेळ असाच कंटिन्यू सुरू असतो आणि पुढचा टास्क आजी देते की कोणी आगाऊ पाहुणे जर घरी आले तर तुम्ही काय कराल. आता या तीनही मायलेकींच्या जोड्या पाहुण्यासाठी सरबत वगैरे बनवून घेऊन जातात. तर अर्जुन सरबत पिल्यावर सांगतो की या सरबतात मीठ जास्त आहे. त्यावर लगेचच मैनावती बोलते की परत परत कोण करत बसेल, तुम्ही बाहेरून मागवा ते. आणि सेम आता हाच डायलॉग तन्वीही देते की सारखं सारखं कोण सरबत बनवत बसेल, त्यापेक्षा ऑर्डर करा. आता हे अस्मिताच्या लक्षात येतं आणि अस्मिता आता पूर्ण आजीला सांगत असते की मैनावती काकू आणि तन्वीचं डोकं किती सेम सेम चालतं ना. आता हीच गोष्ट अर्जुनच्याही लक्षात येते आणि अर्जुनही ठरवतो की आता काहीही झालं तरी DNA test मात्र झालीच पाहिजे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.